नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वेळेला 2-2.5 महिन्यापूर्वी एकदा बोललो होतो. पुन्हा मी एकदा त्याला आवाहन करून सांगितलं की मैदान सोडून पळ काढू नकोस. त्यानं काल अर्ज ठेवला, मैदानात आलेला आहे. आत्ता सुरुवात झालेली आहे. जसं म्हणतात ट्रेलरला सुरुवात झाली, पिक्चर तर अजून 4 दिवसात सुरू होईल. ज्या माणसांनी अनेक संस्था बंद काढल्या, भ्रष्टाचार केला, अनेक लोकांना अडचणीत आणून त्यांना उद्ध्वस्त केलं, साखर कारखाना, प्रकाश अग्रो, दूध संघ, वसंतदादा दूध संघ, सोनी कारखाना, प्रकाश तो वसंतदादा मक्याचा प्रकल्प आणि शाबू प्रकल्प, असे 8-9 उद्योग धंदे या मंडळींनी बंद पाडले. ज्यांना सहकारातल्या संस्थेवर जगायची सवय लागलेली आहे त्यांनी आमच्यासारख्याची मापं काढू नये. मी एक खमक्या मनुष्य आहे. संजय पाटील जिल्ह्याला माहिती आहे. गुंडगिरी करतो का लोकांना त्या होणाऱ्या दडपशाहीपासून वाचवतो हे लोकांनी ठरवलेलं आहे. म्हणून मला दोनदा, एकदा तुझ्या भावाचा, एकदा तुझा 19ला आणि आता परत तुझा मोठ्या फरकानं पराभव करण्यासाठी या जिल्ह्यातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. योग्य वेळी या सगळ्या गोष्टींचे खुलासे केले जातील आणि आपल्या पुढे हे सगळं पोलखोल केलं जाईल.
आणि दोन
मैदानात उतरलेला आहे, त्यामुळे तिघांच्याही पद्धतीने प्रयत्न चाललेले आहे. जनता जनार्दन ही त्या अदालतमध्ये, आपण अदालतमध्ये गेलेला आहे. उद्याच्या ह्या 7 तारखेला निश्चितपणानं बंद पेटीमध्ये ही अदालतचा निकाल होईल आणि तो 4 जूनला आपल्या पुढे निश्चितपणे उघडला जातोय.
चंद्रहार पाटलांनी काही
नाही, माझ्या कानावर नाही आलं. पण काही सांगता येत नाही. त्यांनी केलेल्या आरोपात त्यांना जर काही शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडनं काही कळलं असेल तर काय मला आयडिया नाही, पण
पूर्ण पूर्ण वाक्य पूर्ण.
पण त्यासाठी आपणाला मला हे स्टेटमेंट माहिती नाही, पण ज्या अर्थी पैलवान चंद्रहार पाटलांनी हे स्टेटमेंट केले त्या अर्थी त्यांना संजय राऊत साहेबांनी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्याकडनं काही मेसेज आले असतील, त्यांनी काय भानगडी केल्या काय नाही, त्याचे 2-4 दिवसामध्ये हळूहळू हेच पैलवान आपणाला या निमित्तानं अजून बऱ्याचशा गोष्टी बाहेर काढतील.